आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सोमवारी असलेल्या बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर बजरंग दलाचे कार्यकर्ते ॲक्शन मोडवर तर पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. याचाच एक भाग म्हणून 3 दिवसांपूर्वी चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कत्तल करण्यासाठी जाणारे 11 गोवंश तर आज शनिवार दिनांक 15 रोजी 7 गोवंश बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडून सदर बाजार पोलिसांच्या हवाली केले आहेत. त्यातच विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी पोलीस महासंचालकांना पत्र देऊन गोरक्षकांवर हल्ला होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे पोलीस देखील अलर्ट मोडवर आले आहेत. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने आहेत. तिथे काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अतिरिक्त कुमक देखील सदर बाजार पोलिसांनी मागून ठेवली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव.
दिनांक 17/6/2024 रोजी मुस्लिम बांधवांचा पवित्र बकरी ईद सण साजरा होणार आहे. सदर सणादरम्यान कुर्बानी करण्याची जी प्रथा आहे त्यामध्ये प्रतिबंधित केलेल्या गोवंश जनावरांची कत्तल करण्यात येऊ नये अशा प्रकारचं पोलीस स्टेशन सदर बाजारच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. तसेच ज्या जनावरांची कत्तल करायची आहे, ज्याची कुर्बानी द्यायची आहे, त्या जनावरांची कुर्बानी करताना त्या जनावरांचं डॉक्टरांकडून प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे. तसेच त्या कत्तल केल्यानंतर जो वेस्टेज निघेल त्या वेस्टेजची व्यवस्था लावायची जबाबदारी सदर त्याच्यासाठी महानगरपालिका व काही संस्थांनी वेस्टेज गोळा करण्यासाठी गाड्या लावलेल्या आहेत, तरी सदर गाड्यामध्येच टाकावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. तसेच हिंदू बांधवांनी कोणत्याही अनुचित प्रकारची माहिती असल्यास स्वतः कायदा हातात न घेता पोलिसांना मदत करावी. त्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त, पोलिसांची पेट्रोलिंग अलर्ट आहे.